हाय, नमस्कार. तर आता मित्रांनो बी काय म्हणायचं नाही, तुम्हाला काय भाऊ बहिणींनो बी म्हणायचं नाही, तर तुमचा वैरी बोलतोय. तर कसं आहे, जी काय आता कांड जी चालू आहे का नाही, ते लय बेकारीचं कांड चालू आहे. कारण की ही जी बाय आहे ना, हिनं काय तिच्या डोक्यात नेमकी आखणी केली ती तर आपल्या काय डोक्यात काय बसणार बाबा. तिला समजा हक्क मिळवून द्यायचा आहे का नाही बारक्या भावाला? अगं दे की हक्क मिळवून, मी कुठं नाही म्हणलंय का? तुझ्या बारक्या भावाने सर्व केलेलं आहे, तुझ्या आईनं केलेलं आहे. त्यावेळेस कोण होतं? आई वडील पण होतं ना, ती बघाय होती. आणि प्रत्येकाला तिनं जीव लय लावलेला आहे. जीव लावलाय म्हणजे तिनं प्रत्येक गरजेव पडली, गरजेव पडली, पण देताना दावलं आणि घेताना कधी दावलं नाही. देताना काय केलं? दावून दिलं, आणि घेताना आंधळं घेतलं. त्यावेळेस आमचं काय चुकलं की असं दावून द्या पाहिजे होतं, पण ते आपल्या बजेटमध्ये बसत नाही, ते आपल्या डोक्यात बी बसत नाही. आणि अंतिम घटकेपर्यंत जी ही जी होती ना तिथं, जे आता काय तिचं तिचं ना आपलं नातं तर आता जोडायचं नाही, जोडणार पण नाही इथून आपल्याला, जोडायचं बी गरज नाही काय. भरपूर आता डोक्यावरनं पाणी उघडून गेलेलं आहे. हिनं असं घरात वाद जे निर्माण केलेला आहे ना, तर बाई म्हणा, ज्या वेळेस वडील वारला ना त्यावेळेस बी तुला सांगतो, तू इथं किती दिवस होती आणि कवा होती हे तेवढं मला सांग. ज्यावेळेस तुझं लग्न करायचं होतं त्यावेळेस बी आम्ही शेरडं करडं ही तुझी नेली, आमची नेली, आमचा समद बसवलं तिथं. का तुझी एकटीचीच होती? नाही, तुझी एकटीचीच असतील बहुतेक, तिची एकटीचीच असतील, आपली नव्हती कुठं. आणि जेव्हा तुझ्यावर चार अक्षदा पडल्या, आ अगं तुझ्या काय डोक्यात चालू आहे ते मी पक्कच ओळखलेलं आहे. तुला हक्क मिळवायचा आहे ना. तुझं म्हणणं काय आहे माहीत आहे का, की आईच्या माघारी का नाही आता तिचं काय ऐकतंय, तिचा आत्मा ऐकतोय आता. तुझं म्हणणं काय चालू आहे की राजा काय समध्या ह्याच्यावर काय कब्जा करतोय का? अगं तिची मला भांडी काय खायच्या ती का सोन्या नाण्याची आहे ती इकून खायच्या ती मला? का तिच्या घरावर काय नुसतं ह्या घरात ह्या घरात येऊन पडणार आहे मी? हा, असे काय ठेवलंय ग? आणि कापड ना कापड, चोपड ना चोपड, तो तर हुडकायचं ठेवलं नाही. परत सकाळच्या पावत्या काढत बसल्यावर तुला म्हणलं ही पिशव्या बघितल्या का, डबा बघितला का? हा, तर पेटी काढली म्हणते तू. आणि त्या पेटीचं काढलेलं ती तर मला बोलायचंच नाही काय. आणि जरा जरा ज्या देवाची सेवा करते ना खरी मनापासून, तर त्याला तरी आता मी तर देवाला कुठल्या मानतच नाही. आता तू मानते म्हणल्यानंतर तुला तसं बोललं पाहिजे, माझं ही म्हणणं आहे. तर त्या देवालाच का नाही साक्षी मानून खरं बोलायचं की तुला कुणी दिले, काय दिलं आणि काय म्हणला शब्द? हा, अगं तुझा हक्क हाय, मस्त तो नाव्यानेच केलंय समज. ज्यावेळेस इथनं परत त्याला ऑपरेशन करून आणलं, त्यानंतर इंदापूरला गेलो, त्यानंतर आई मला काय गोष्टी बोलली, तिनं माझा मुका घेतला. हा, ही तरी तुझ्या ध्यानात आहे का नाही?
आमच्या डोक्यावरून हात फिरवला, अमकं केलं, त्यानंतर आखरी श्वासापर्यंत तर तूच होती. तुझ्यापाशी लई प्रूफ आहेत, तर मी प्रूफ ते उद्याच्याला धावणार आहे, तू धाव तेवढा. पण मी कसं म्हणतोय की बाबा गेल्याला परतच्याला कशाला ते दावायचंय, पण तुझं कसं चाललंय मला उकरून काढायचं चाललंय ना, तर माझ्यापाशी बी समज प्रूफ आहेत. ही तुझं कसं चाललंय की मला ह्यातलं काय सुद्धा पाहिजे नाही आणि मी इथं केलं पण नाही काय, फक्त एवढंच होतं की माझं त्यावेळेस लग्न बी नव्हतं आणि काय नव्हतं. त्या घर बांधायच्या वेळेस मी मोहोळला कामाला होतो, त्यावेळेस वड्याला पूर आला. ती तर तुझ्या बारक्या भावाच्या ध्यानात आहे का नाही ती तरी त्याला विचार. बघ आता माझा तर कोणते वैरीच आहे, मी एकामेकाचा आम्ही दुश्मन झालो आता. आणि तू जबाबदारी घेतल्या त्या म्हणल्यानंतर आता कसं आहे, आम्ही मागं सरतो जरा आणि इथून पुढं सर्व कार्य तू कर, माझे पाय कपडे मी बांधतो आणि माझे मी कुठं बी निघून जातो. माझ्यात तेवढी दमकत बी आहे. कुठं नाही कुठं जगायचं म्हणल्यावर माणूस कसं बी जगतं. आणि राहिला विषय तू आता निशाचा सांगते तर निशा मी 4 दिवस तर केलीच नाही ही, कारण की मला बघायचं होतं काय होतंय काय नाही ते. कारण की प्रत्येक वेळेस काय केलं येड्यातच काढलंय मला. आणि तुझ्या पाठीवरनं मी आलोय म्हणजे मला माहीत आहे तुझी काय, तू किती चांगुलपणाची आहे ती. तुझ्यासारखं हिकडं हिकडं करायला ते मला जमत नाही. मी ठाम म्हणजे एका निर्णयावर ठाम राहत असतो माणूस, असला माणूस आहे. आणि राहिला विषय तुला जी कमवून द्यायचंय ना त्याला, आणि जी तुझं आहे ना की बाबा त्याचं आहे त्याला द्यायचंय, तर आईच्याच नावावर ही घर पण आहे आणि आईनंच पैसे पण दिलेलं आहे. तर मी काय त्यात रुपया घातला नाही, फक्त वाळू आणली, त्याला घरांना पत्र आणलं. ज्यावेळेस तुम्ही ते घर दिया लावलं त्यावेळेस पण त्या घरात फरशी टाकली. आणि ज्यावेळेस हे उभा करायचं होतं घर आल्यानंतर तुम्हीच काय म्हणलेला आहे, तुमच्या ध्यानात बी असा होता शब्द, कसा घर बांधतोय कसा नाही बांधत ती बघतो आम्ही. त्यावेळेस म्हातारे मी आम्ही होतो नाही खंगरी इटा घराच्या तासायला, तासून गावड्याचं कोण काम केलं, कोण हाताखाली होतं त्याच्या? हं? दिवसाची रात्र गेली की या घरासाठी. हा पर माझं ही बोट फुटलं की एक पाया खांदायला म्हणले दे 2500 रुपये, तर स्वतः मी माझा मी खांदला पाया. संडासची टाकी मी 7 फूट खणली, त्यात मांजऱ्या मुरुम होता, ती म्हातारी आई होती की खुर्ची उभा राहून त्यांना माते काढून द्यायचो मी. त्यावेळेस नव्हती तू बघायला. आणि आता तेवढी आली तू ठाम निर्णय करायला, वकील हायकोर्टाचा वकील असल्यावरच तू परवानगी देते. अगं असू दे, एक मला काय संग न्यायचं नाही. आणि आईनं तरी कुठं नेलं त्याच्यामुळं मला न्यायचंय. आता मला तर तुझ्या भरपूर असे पांढरे कपडे कोणी आणतंय काय काय आणतंय, तरी या घेऊन मी त्याला आत्ता जरी गेलो ना तरी मी खंबीर आहे त्याला, कारण की त्याच्या जर मनात असलं तर ती करेलच, त्यात काय विषय एवढा आहे तवा. पण तू तरी आपली जेवढं आता त्याला जे आम्ही इथं उपाशी मारलं, ही तू म्हणती की उपाशी मारलेला आहे त्याला, आता तू किती घालत होती ती बी बघितलं आणि आम्ही काय घातलेलं दावलंच नाही तर.
कारण की तूच करत होती अन्न पाणी ही करून देत होती त्याला घालायला, म्हणून ती काय थोडा जडला होता, भरपूर जडलेला आहे. तर तुझ्याबरोबर काय विवाद खेळायला माझ्यापाशी एवढा टायमिंग नाही. आणि तुझे कसं आहे, जिथं खायचं तिथं उतायचं तुझं ती ठरलेलंच आहे. त्याच्यामुळं तुला चांगली म्हणल तितकी चांगली नाही तू, फक्त तुझं दावायचं जाबडं चेहरा आहे तेवढा. कशी कुणाला कशी कशी जाळ्यात अडकवायचं ते परिपूर्ण आहे तुझ्या माहिती. ज्यावेळेस इंदापूरला गेलो तिथं रिपोर्ट घेऊन त्यानंतर डॉक्टरला फोन केला, त्यानंतर त्यांनी गोळ्या दिल्या, ही पण तोच केलं. आणि गोळ्या दिल्यानंतर परत त्याला डॉक्टरांनी तिकडे बोलावलं भेटायला, त्यानंतर हिथनं फोन तिथं ड्रायव्हरला 2 तास बसवून ठेवला त्या गाडीच्या तिथल्या केलेला त्या दवाखान्यापसली गाडी त्याला बसवून ठेवला. त्यानंतर तिथनं परत त्याला गोळ्या घेतल्या, त्यानंतर मग तिथं परत त्याला फोन केला, म्हणलं डॉक्टर आहेत का, तर ते म्हणलं आहेत. तर परत त्याला शिर्डी बायपासनं गाडी काढली म्या. तर त्यावेळेस म्हणली तुम्ही जावा पुढं. त्यावेळेस मी अन्नाचा कणसुद्धा गिळला नाही. हां, तरी तू अशी बोलती म्हणल्यानंतर आता काय तुला बोललं पाहिजे नेमकं, म्हणजे किती तू हुशार आणि किती तू पर्यंत म्हणावं लागेल. आणि राहिला विषय लेकरा बाळाचा, माझ्या ते कानातलं केलेलं आहे ना, ते उद्याच्या उद्या ये, ते उद्या मी मोडतो आणि तुझं तुला रक्कम पैसे देतो. आणि जी राहिलं घराचा विषय त्याचा पण तुला कागद मी करून त्याच्या नावावर देतो. मग तर काय विषय नाही, माझे आपले पाय कपडे बांधून निघतो मी. आणि राहिला विषय तर हो, ही सुद्धा समजा ठेवून जातो. ही तुम्हीच दिलेला आहे मला. तुझा मोबाईल घेतलेला आहे, तुझा फ्रीज घेतलेला आहे, तुझी LED घरातली घेतलेली आहे, समजा जी वस्तू ज्या आहे त्या घरातल्या ती तू आम्हाला दिलेली आहे त्या. त्याच्यामुळं कसं आहे, आजपर्यंत आमचं अस्तित्व काय नाही, त्याच्यामुळं तू काय बोलायला लावू नको आणि आमच्या डोक्याला तू टेन्शन करू नको. तुझ्या जबाबदारी म्हणते का नाही, तू सारख्या जबाबदारी म्हणतोय ती, तर त्या जबाबदाऱ्या तिकडे गेल्या खड्यात, मला काय त्याचं घेणं देणं नाही. तू त्याला त्याच्या पाया उभा कर, कसं सांभाळायचंय तसं सांभाळ, पण परत त्याला कोण हाय म्हणून ही परत त्याला विचारू नको. मी तर डायरेक्ट नंबर ब्लॉकमध्ये टाकणार आहे, मला काय नातं तुझं माझं तर आता पटणार नाही. कारण की प्रत्येक वेळेस जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, माझीच माघार आहे, पण आता माघार मी घेत नाही. आणि राहिला विषय इकडं माझं काय चाललं ती तू बघू नको आणि तुझं काय चाललं हे मी बघत नाही. ये आणि उद्याच्याला तेवढं ती करून तुला देतो आणि मग आमच्या आमच्या लागाने आम्ही बघतो, कुठं बी राहू शकतो या काम करणाराला काय कुठं काय जगू शकतोय का नाही जगू शकत, कुठंतरी साल धरीन, कुठंतरी काय करेन. हा, लहानाचे मोठं करेनच की लेकर का तुझ्या जेव्हा सोडल्या ते या. म्हणजे मी हे तरी बायकोला मी म्हणतच होतो की कानातलं काय करून घेऊ नको, मला पुढं काय आहे ते दिसतंय ना. हा,
अहो पण काय मी त्यांच्या पैशाचं कानातलं केलंय का त्यांना एवढं बोलायला?
तुला काय म्हणलं होतं म्या?
हे लोकांचं काय आहे, लोक भुकून जाते ते बघा इथं भुकते ती कुत्र्यावानी आणि जाते ती. त्या लोकांच्या कमेंटवर एवढं लक्ष नाही द्यायचं, या त्याच्या पैशाचं कानातलं आहे. कुठं तरी तुम्ही बी त्यांच्या रक्ताच आहेच ना.
तिथं रात रात आम्हाला झोप. कोण मी नाही कोणाचा कोण. ती म्हणते का नाही, तीच तिनं काय केलं, आई कामावून येत होती, उपाशी झोपत होती, तिला काय चार घास दिलं.
काय नाही, ज्या त्या टायमिंगला आम्ही जिथं होतो बघायला. काय माहित काय कसं आहे माहिती काय, आता ती लावायची ते समजी तोंड कुलपाला जे मागं जे होऊन गेलं ते उकरून काढायचं नाही.
आता तिचं म्हणणं असं आहे की एवढं मोठं मी कुलूप लावीन, दोन लावले ते पण तिसरं मोठं मी असं कुलूप लावीन, तर तू तसली तीन लाव किंवा त्याला साखळी लाव, त्याचं मला काय देणं आणि घेणं नाही.
कसं आहे माहित आहे का, तिथं कोणाच्या मनमान्या चालू द्यायच्या नाही त्या. इथं आम्हालाच माहिती होतं इथं आमच्या बरोबर काय घडत होतं आणि काय नाही. जरी आम्ही पडलो होतो ना तसे तसेच इथं राहत होतो, सासू बी आम्ही बी. सासू काय आम्हाला कमी नव्हती आणि आम्ही बी त्यांना काही कमी नव्हतो. हे आम्ही तुम्हाला दाखवले नाही त्या पुरेपूर गोष्ट, पण माझ्याविषयी तर काय बी असं उठाव बोलणं मागं.
आणि तू आहे ना तू तू तर कधी माझं ऐकतच नाही.
पण पण मी यांचं ऐकत नाही, मी माझे मी मनाने करत असते. भावा बहिणीमध्ये माझं कर्तव्य आहे ते मी करत असते.
कर्तव्य करायचं नाही, तुला दिलं घेतलं आणि किती वेळा घातलं तरी कुणी तुझं नाव घेतलं.
मला थोडा उशीर व्हायचा पण मी माणसाला पोटाला पोटभरच अन्न घालत होती, हे त्यांना पण माहिती आहे.
आणि पण ती
राहिला विषय उपाशी राहायचा तर माझ्यापाशी तर आतापर्यंत कोण उपाशी राहिलेलंच नाही, कारण की मी माझं जसं होईल माझ्या लेकरा बाळातून तसं मी त्यांना घास मुटका खायचा प्रयत्न केलेलाच होता.
पार इतका जरी नरड्यात हात घातला ना तरी आमच्या कुंड नाही चालेला आहे, कारण की आमचं मीठच इतकं महागडं आहे.
त्यामुळे लोकांनी पण जरा विचार करून बोलावं, कमेंट करतात तर.
आणि तिनं कसं आहे, तिनं सारखा बाजार आणून दिलाय, महिन्यागणित बाजार आणून द्यायची ती आईला आणि भावाला. आणि कांदा कुठं उपटलं, ही कुठं काय केलं त्याने बी ती पण आम्हाला माहिती आहे. आणि किती ती पण समज केलंय का नाही, हिनं आहे का नाही समद गुतुड्यात मला अडकवून गेली ही, समद जाळ्यात मला अडकावलं हिनं, माझं काय सुद्धा नीटनेटकं ठेवलं नाही. राहिला विषय दवाखान्यात होतो, त्या दवाखान्यातनं मला कामाला सुद्धा जाऊ दिलं नाही. राहिला विषय माझ्या लेकरा बाळांपासून तिथं हाला पिष्टा काढल्या. राहिला विषय येणं जाणं समज म्या केलं. राहिला विषय पूनमताईच्या इथनं जाऊन हेलपाट म्या हाणलं. राहिला विषय ऑपरेशनच्या वेळेस रातभर तिथं होतो. हा, मग अजून काय बोलायचं, हिनं काय केलं. राहिला विषय ते गाडीचा घोटाळा झाला त्यावेळेस तिनं पैसे दिलं, तिथनं मी कुठं कामाला जायचो होतो. हिचं काय म्हणणं होतं की मी पैसे तुला देतीन 2 दिवसात मला दे. 2 दिवसात मी कुठनं आणणार होतो पैसे, तिथं माझे घरदार शिव काय होतं आणि कोण होतं माझं तिथं नातलग वैताग कोण आहे कोण आहे, माझ्या इतका डोक्याला वैताग होता तिथं. हा, आणि हिनं सोन्याचाच घास खाल्ला आम्हाला, आम्हाला सोन्याचा घासच तिनं तिथं घातला. आणि आमच्या ते 4 महिन्याच्या लेकराला असे खट बांधून आम्ही झोका देत होतो तिथं.
ती नाही कोणाला दिसणार आणि दिसू बी शकत नाही. तर कसं आहे, एखाद्याचा आत्मा लई जाळू बी नका. आणि मी तर काय म्हणतोय, त्या आईचा तर आत्मा जर मी घेतलेला आहे का नाही, तर मी तर अजून म्हणतोय माझं ह्याच्यापेक्षा बेहतर परिस्थिती व्हावू द्या, मी माणसात नका करावू द्या आणि माझा इतका सत्यानाश होऊ द्या का नाही की मला माणसाने नुसतं हाडीक जिडीक केलं पाहिजे असं होऊ द्या, पण तिचं तरी चांगलं होऊ द्या आणि देव तिच्या तरी पाठीशी भरभक्कमपणे उभा राहू द्या. आणि कसं आहे, चांगलं त्यांचं बी झालंच पाहिजे.